खंडोबाचे जागरण गोंधळ, रायगड प्रतिष्ठानचा भव्य धार्मिक देखावा, केडगावमध्ये प्रथमच हलत्या देखाव्याची आरस. केडगाव येथील रायगड प्रतिष्ठान मंडळातर्फे यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबाचा जागरण गोंधळ हा हलता देखावा सादर करण्यात आलाय. या देखाव्यासोबतच प्रतिष्ठाननं हिंदू धर्मातील सांस्कृतिक व सामाजिक कार्याची परंपरा पुढे नेली आहे. या देखाव्याचा शुभारंभ कट्टर हिंदू धर्मरक्षक तसेच श्री मायंबा सेवेकरी गुरुवर्य नाथ भक्त अशोक भाऊ पालवे यांच्या हस्ते करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश गुंड, उपाध्यक्ष विशाल गवळी, नितीन गुंड, प्रवीण भंडारी, महेश गुंड, नगरसेवक अमोल येवले, जालिंदर शेटकोतकर, विजय सुंबे, अतुल दरंदले, अशोक गुंड, सोनू गेंबूड, सुनील जगदाळे, किरण गुंड, योगेश दिवटे, सुमित लोंढे, संग्राम कोतकर, श्रीकांत गुंड, सुनील गुंड, संभाजी सातपुते, मनोज पवार, गौरव कारले, विकी रोहकले, धनंजय जगदाळे, आकाश लोंढे, सचिन दिवटे, प्रसाद दिवटे, परिसरातील नागरिक हा देखावा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविकात प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश गुंड म्हणाले की रायगड प्रतिष्ठानला तीस वर्ष पूर्ण झालेत. केडगावमधील एकमेव प्रतिष्ठान असं असेल की जे डीजेमुक्त गणपती बाप्पाची मिरवणूक काढतायत. यावर्षी गणेशोत्सवानिमित्त पारंपरिक वाद्यांसह मिरवणूक काढून ऐतिहासिक धार्मिक विषयांवर भव्य देखावा साकारलाय. यावर्षी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा यांचा जागरण गोंधळ हा देखावा साकारण्यात आलाय. याचबरोबर प्रतिष्ठानच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजनही करण्यात आलंय. गुरुवर्य नाथभक्त अशोकभाऊ पालवे म्हणाले की केडगाव हे नगर शहराचं उपनगर आहे, परंतु रायगड प्रतिष्ठान हे तीस वर्षापासून विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवत आहेत आणि केडगावमध्ये यांनी प्रथमच हिंदू जनजागृती करणारा खंडोबाचे जागरण गोंधळचा हलता देखावा साकारलाय. यामधून केडगावकरांना धार्मिक संदेश दिलाय. आपल्या देवी देवतांची पूजा कशी करावी, आपल्या येणाऱ्या पिढीला कुलदैवता कोणते आहे ते समजेल व जागरण गोंधळ काय असतं हेही यातून समजणार आहे, असंही ते पुढे म्हणाले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
रायगड प्रतिष्ठान केडगाव आयोजित हलता देखावा गणपती आरसमध्ये या मंडळाने केलेला आहे. एक कठोर एक खरं खरोखर शोभनीय पुढील पिढीसाठी हे देखावा केलेला आहे. त्या मंडळाचा मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला बोलवलं. याच्यातून एक संदेश जातो आपल्याला, आपल्या देवी देवतांचा पूजा पाठ कशी करायची, कसं कुलदैवत कोणतं असावं, कुलदेवी कोणती असावी, याच्यातून हे शिकायला भेटतं. इथून पुढून जेवढे जेवढे कार्यक्रम होतील आपले, तुम्ही हेच कार्यक्रम असे आयोजित करत चला, जेणेकरून आपल्या लहान मुलांना पुढची पिढीला आपल्या कुलदैवताचं हे कळेल आणि आपल्या धर्माचं कसं रक्षण करता येईल हे पण कळवा. लहान मुलांना घरातील कमीत कमी मोबाईलचा वापर करायला द्यावा. धर्माचा आणि देवी देवतांचा, संतांचा कसा हे करता येईल, पूजापाठ करता येईल, एवढं त्यांना शिकवण्याचं काम आपल्यासारख्या पिढीला गरज आहे त्याची. आणि पुन्हा एकदा मी रायगड प्रतिष्ठानचे आभार मानतो, यांनी हा देखावा करून खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. ओम शिव वृक्षयोगी असताना अहिल्यानगर एम I D C तर्फे मी आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो. जय श्रीराम. आदेश.
वर्ष रायगड प्रतिष्ठान विविध सामाजिक कार्य राबवत आहे, विशेषतः महिलांसाठी, बाल अ, मुलांसाठी, की जेणेकरून मुलांचा बौद्धिक विकास व्हावा आणि त्यांना खेळण्याची संधी मिळावी आणि मुली अ, विशेषतः महिलांचं क- खेळाच्या रूपाने एक मनोरंजन व्हावं. यामुळं रायगड प्रतिष्ठान त्याच्यासाठी कार्यरत आहे. गेले तीस वर्ष झाले. यावर्षी अ, मंडळांनी क- खेळ प्लस हलता देखावा खंडोबाचं जागरण हे अ, मा- संकल्पना मांडलेली आहे. तर त्याच्या दृष्टीने असा विचार आहे की एक अ, आध्यात्मिक प्लस आरोग्यदायी एक संदेश समाजामध्ये पसरावा हा विचार आहे. तर जास्तीत जास्त संख्येने लोकांनी याचा बघण्याचा लाभ घ्यावा आणि आम्हाला एक चांगल्या प्रकारे सपोर्ट करावा हेच अपेक्षा आहे.
रायगड प्रतिष्ठानच्या वतीने शिवाजी चौक येथे रायगड प्रतिष्ठानच्या वतीने तीस वर्षानंतर पहिल्यांदाच हलता देखाव्याचा खंडोबा रायाचं जागरण हे आयोजन केलेलं आहे. तरी केडगावातील सगळ्या नागरिकांना मी विनंती करतो की आरस बघण्याला सगळ्यांनी यावे ही विनंती करतो.